आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
जिल्ह्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल बेघरांच्या प्रश्नांसाठी लवकरच शिष्टमंडळासह मुख्यमंत्र्यांना भेटू, डॉक्टर स्वाती पाटील. विमुक्त जाती, भटक्या जमाती, मागासवर्गीय तसेच इतर सर्व घटकातील ज्या कुटुंबाकडे पक्की घरे नाहीत व घर बांधण्यासाठी स्वमालकीची जागा नाही, अशा गरजू कुटुंबांना हक्काचा निवारा मिळावा यासाठी संघटनेचे अध्यक्ष भीमराव साठे व शिष्टमंडळासह लवकरच मुख्यमंत्र्यांना भेटून हा प्रश्न सोडवणार असल्याचे प्रतिपादन भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सचिव डॉक्टर स्वाती दीपक पाटील यांनी केलं. भटका समाज मुक्ती आंदोलन या सामाजिक संघटनेच्या वाठार वडगाव रोडवरील इरा हॉलमध्ये संपन्न झालेल्या परिवर्तन संकल्प मेळाव्यात अध्यक्षस्थानावरून डॉक्टर पाटील बोलत होत्या. स्वागत इयत्ता तिसरीतील शालेय विद्यार्थी हार्दिक प्रदीप लोंढे यांनी केलं, तर प्रास्ताविकातून सिने कलाकार रमेश डोंगरे यांनी संघटनेच्या संघर्षातून केलेल्या यशस्वी कार्याचा आढावा घेतला. डॉक्टर स्वाती पाटील पुढे म्हणाल्या, तळागाळातील शेवटच्या माणसाला हक्काचा निवारा मिळवून देण्यासाठी अविरतपणे संघर्ष करत असलेल्या भीमराव बापू यांच्या कार्याचे त्यांनी विशेष कौतुक करत यापुढे गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी आपल्या संघटनेसोबत कटिबद्ध राहणार असे त्या शेवटी बोलताना म्हणाल्या. माणूस जगला पाहिजे यासाठी येणाऱ्या काळात झोपडपट्टी मुक्त व कर्जमुक्ती लढा उभा करणार असल्याचा संकल्प या मेळाव्यात करण्यात आला. भीमराव साठे म्हणाले, गेल्या पंधरा वर्षापासून अनेक आंदोलनं केली, परंतु प्रशासनावर विश्वास ठेवून होतो. म्हणूनच आज तागायत पेठ वडगाव येथील चारशे तेरा घरांच्या गृहप्रकल्पासाठी टोप व पारगाव येथील साठ घरांच्या वसाहतीसाठी एकूण सात एकर जमीन मंजूर करून आणली आहे. संबंधित विभागांनी त्यावरती घरे बांधण्याची आहेत. यासाठी व जिल्ह्यातील हजारो बेघरांना घरे मिळवून देण्यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत संघर्ष करत राहणार असल्याचा भीमराव साठे यांनी निर्धार केला. यावेळी जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने, सामाजिक कार्यकर्ते विजय चौगले, विकास कांबळे, संजय वाघमोडे, डॉक्टर अभय यादव, हर्षवर्धन चव्हाण, संदीप जाधव यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी वैभव हिरवे, जयसिंग पाटील, संजय धोंगडे, प्रदीप लोंढे, सुरेश महापुरे, बेबीताई गोसावी, शामराव जाधव, रेणुका माळवे, संजय चव्हाण, पाकिजा मस्तान, रेखा गोसावी, अनिल शिंदे, दीपाली घोरपडे, रुपाली महाडिक, हेमा दबडे, कमल वायदंडे, पुष्पा मोरे, निवास पवार, रिजवाना शेख, नंदा झुंजार, विश्वजित साठे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन संदीप देवकुळे यांनी केलं, तर शेवटी आभार अभिजित साठे यांनी मानले. प्रतिनिधी किशोर जासूद.